धरणी धरी पीक गाई वळिल्या म्हैशी. आता काही ऊन नाही म्हणून तुकोबारायांचा तो अभंग आहे. अभंग त्या स्थितीला निर्माण झाला. तुकोबारायांची ही स्थिती आहे सचितानंद स्थिती. सच चिता आनंद स्थितीला आल्याच्या नंतर या अभंगाची निर्मिती झाली. तसं पाहिलं तर प्रभू रामचंद्राचा काळ, रामललयाचा काळ आणि तुकोबारायांचा काळ अर्थार्थी तेवढा काही संबंध नाही आता बोलण्याचा. पण तुकोबाराय बोलतात मी त्या काळातही होतो, मी त्या काळातही होतो. हा हा मी वेगवेगळ्या भूमिकेतून होतो, पण मी त्या काळात होतो. अभंग जरी आत्ताचा असला 400 वर्षापूर्वीचा, आणि रामललयाचं चरित्र जरी त्याच्या फार पूर्वीच असलं तरी तुकोबाराय त्या काळात नव्हते असं म्हणणं उचित ठरणार नाही. आणि म्हणून त्या काळातला आज सचितानंद वृत्ती झाल्याच्या नंतर जी अनुभूती आली आणि तुकोबारायांची जी भावना आहे की आता मला काही उण नाही, तुकोबारायानं स्वानुभव सांगितला की मला काहीच उणे नाही, आत्ताही मला काही उणे नाही. बर, तुकोबारायाकडं नव्हतंच काही, पण तरी म्हणले मला उणे नाही. आपल्याकडं असतं भरपूर, पण आपल्याला ऊन दिसत. असतं भरपूर पण ऊन दिसत. आणि मग त्या स्थितीला आल्याच्या नंतर तुकोबारायांची ती वृत्ती झाल्याच्या नंतर अभंगाची निर्मिती झाली. झाले राम राज्य काय येऊने आमाशी, काहीच कमी नाही. मग काय काय कमी नाही तर मग ते वर्णन नाही. धरणी धरी पीक, धरणी पीक धरते, गाई वळिल्या म्हैसी, स्वप्नीही दुःख कोणी न देखवे डोळा, स्वप्नी दुःख कोणी न देखे डोळा. पण कधी नामाचा गजर झाल्याच्या नंतर. अभंगात जगद्गुरु तुकोबारायांची वृत्ती सांगितली आहे, स्वानुभव सांगितलाय, अशा आशयाचा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल.
आता गंमत आहे, कमी काहीच नाही, आपल्याला तर सगळं कमीच आहे. आणि तुकोबाराय बोलतायत कमी काहीच नाही. का येऊने अमासी, कमी काहीच नाही, सगळं भरपूर आहे. ती वृत्ती व्हावी लागते. सगळं भरपूर आहे असं म्हणण्याची तिथपर्यंत तुकोबाराय गेले आणि तिथं स्वानुभव आलेला सांगितला. आजच्या अभंगामध्ये वर्णन केलेलं आहे. आणि मग वर्णनातला तो प्रसंग रामायणातला जिथं राम प्रभू वनवासाला जाऊन आल्याच्या नंतर राज्यारोहण झाले. आता राम राज्य आलं, आता काही ऊन नाही. ही स्थिती सध्या तुकोबारायांची आहे, सध्या तुकोबारायांची. म्हणून तुकोबारायांची ही स्थिती व्हायला तुकोबारायला देव व्हावं लागलं. तुका तुका रामसे दोन नाम एक अंग, उनका सेतु भंग गया इनका सेतु अभंग. त्या ललय रामललयाचा सेतू जरी भंगला असला तरी तुकोबारायाचा सेतू मात्र अभंग. उनका सेतु भंग गया इनका सेतु अभंग. देव आणि तुकोबाराय आता वेगळे नाहीतच. नाही नाही नाही, त्रास देणाऱ्यानं सुद्धा तुकोबारायांच्या बद्दल बोलावं, तुकोबारायांची आरती घेऊन तुकोबारायांचं वर्णन करावं. तुका विष्णू आरती तुकारामा.
स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती, काय दाखवे आम्हा आरती तुकाराम.
हो, सचितानंद मूर्ती. विषय इथे येतोय, हा विषय इथे येतोय. हा सचितानंद मूर्ती. जिथं सचितानंद ही वृत्ती निर्माण झाली तिथं अभंगाची निर्मिती. दुश्मन त्रास देऊन सुद्धा नंतर वर्णन करावं, आरती लिहावी, बाकीच्याला सांगायला तुका विष्णू नाही तुझ्या, तुकोबाराय देव आहे. म्हणून म्हटलो मी तुका तुका रामसे दो नाम एक अंग. नाव वेगळे असू द्या, अंग एक आहे. उनका सेतु भंग गया इनका सेतु अभंग. मग या वृत्तीला आल्याच्या नंतर तुकोबारायांच्या अभंगाची या निर्मिती झाली. तुकोबारायानं वर्णन केलं, आता माझी स्थिती अशी आहे, मला काही उणे नाही, मला काहीच कमी नाही.
मला काहीच कमी नाही या स्थितीला आल्यानंतर तुकोबारायाचं वर्णन आहे. फरक इतका आहे, तुकोबारायाने सगळंच देऊन टाकलंय, घरात काहीच नाही. बाजावर टाकण्यासाठी साधी चांगली वाकळ सुद्धा नाही, बाज सुद्धा मोडली आणि त्याच्यावरली गोदडी सुद्धा फाटली. साक्षात भगवंतानं तुकोबारायाकडे यावं आणि बसू कुठं म्हणल्यानंतर तुकोबारायनं बाज दाखवावी, ती बी मोडलेली. बरं, मोडलेल्या बाजूला खालून दगडाचं टेकन दिलंय आणि त्याच्यावर जी वाकळ टाकली ती फाटलेली वाकळ टाकली. भगवंतानं बाजावर बसावं बाज कटकून मोडावी. अरे जगाचा बाप आलाय आणि त्याला बसण्यासाठी तुकोबारायाकडे साधी बाज नाही ना वाकळ नाही.